मुळात मुद्दा असा आहे की आपण पत्रकार परिषद या उद्देशाने आपण आजची घेतली की जी आता इथं सगळं मांडून झालेलं आहे, सगळे आमच्या सहकार्यांनी इथं मुद्दे मांडले, परंतु जी काही एकशे अठ्ठेचाळीस लोक विस्थापित झालेले आहेत याचा विचार शासन स्तरावरती झाला पाहिजे. मुळात मुद्दा असा आहे की आता या सगळ्यांच्या बोलण्यातून किंवा आंदोलन करत येत आहे त्यांच्या आणि एकंदर आपण पंधरा दिवसाच्या कारवाईचा जर विचार आपण जर केला तर वन विभाग आणि आदिवासी संघटना किंवा आदिवासी कार्यकर्त्यांमध्ये असा कुठलाही समन्वय त्यांनी साधलेला नाही. डायरेक्ट आम्ही कसे चांगले आहोत किंवा आम्ही कशी कारवाई चांगल्या पद्धतीने केली हे त्यांनी केलेलं आहे, हे न करता की आता इथं अनेक शासन निर्णयाचा जर आपण विचार केला किंवा वन हक्क समिती स्थापन करण्याचा विचार केला तर तिथं आदिवासींना कुठल्या प्रकारचं प्रतिनिधित्व नाही दिलं. असं वन हक्क समितीचे सदस्य आहेत विभागीय, त्यांनी सांगितलं की मुळात वन हक्क समिती स्थापन नाही तर मग किंवा तिथं नैसर्गिक न्यायालय तो तो प्रस्ताव जो आहे तो तिथपर्यंत गेला सुद्धा फेटाळण्याचा मुद्दाच नाही, तर याचा पुनर्विचार वन विभागाने केला पाहिजे. आणि ही जी काही लोक आहेत, जसं वन विभागीय समितीच्या सदस्यांनी सांगितलं की वन विभागाचाच एक पुरावा आहे, एकोणीसशे पंच्याण्णव पासून ती लोक तिथे राहतात, मग ती एकोणीसशे पंच्याण्णव पासून लोक तिथे राहतात ती खरोखर तिथले आहेत त्यांना त्या पद्धतीने न्याय दिला पाहिजे. आणि यामध्ये एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प घोडेगाव जो आहे त्यांचं बी अतिशय महत्त्वाची भूमिका आहे. त्यांनी भूमिहीन आदिवासी असतील तर त्यांच्याकडे स्वाभिमान सबलीकरण नावाची योजना आहे, त्याच्या अंतर्गत यांना जमिनी देण्याची तरतूद आहे, पण कुठलाही आदिवासी याच्यामुळे विस्थापित व्हायला नकोय. दुसरा मुद्दा असा आहे की जर देशाच्या वन विभागाचा विचार जर केला तर मोठ्या मोठ्या प्रोजेक्टला मोठ्या मोठ्या याला आपण त्या ठिकाणी जमिनी दिलेल्या आहे आणि मग या शिल्लक आदिवासींना जर जमीन आपण देणार नसेल तर त्यांना त्या अधिकार कायद्यापासून आपण डावलतो असा मुद्दा होतोय. दुसरी गोष्ट आहे की या सगळ्यांच्या बोलण्यामधून आला आणि वस्तुस्थिती ही आहे तर वनाचं संरक्षण हे आदिवासींनीच केलेलं आहे आणि त्याच्यावरती अधिकार आमचा आहे. म्हणून भविष्यामध्ये वन विभागाला मी या प्रेसच्या माध्यमातून विनंती करणार आहे की आपण या सगळ्या गोष्टीचा पुनर्विचार आपण केला पाहिजे. जो आपण काही काही निर्णय घेतला आणि जे काही आज आदिवासींमध्ये असंतोष मोठ्या प्रमाणामध्ये आहे तो कुठेतरी थांबण्यासाठी आपण पुनर्विचार करून जसं काही नैसर्गिक नियमाप्रमाणे यांना विभागीय आयुक्त किंवा S C S T commission किंवा उद्या हायकोर्टामध्ये जाण्याचा या लोकांना अपील करण्याचा अधिकार होता तो यांनी डावलू नये आणि अशा पद्धतीने त्यांनी करावं अशा प्रकारची विनंती आपल्या माध्यमातून करत आहे.
गवारी साहेब, या सगळ्या प्रकरणावरती आपण या देशाचे जे काही राष्ट्रपती आहेत यांच्याशी काही पत्रव्यवहार केलेला आहे?
नाही, आपण आपण आता सगळे इथं सदस्यस्थितीला आहे.
राज्यपालांना.
किरण हा किरण लोकरे याबद्दल बोलतील.
अं,
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी maharashtra janbhumi न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.